ही लगीनघाई सुरू आहे अभिनेत्री अनघा भगरेच्या घरी. अनघाच्या एकुलत्या एक असणाऱ्या लाडक्या भावाचं लग्न आहे. अखिलेश भगरे असं त्याचं नाव. मेहेंदी, घाणा, हळद असे कार्यक्रम सध्या भगरेंच्या घरी सुरू आहेत.
सेठ आमचे आणि त्यांच्या मातोश्री आणि हा लहानपणीचा फोटो, त्यामुळे तुम्हाला कळलं असेल आईचा लाडका कोण आहे.
<laughs> हो.
हे बाबा आहेत, जे अखिलेश आत्ताचा जसा आहे तसे, म्हणजे दोघंही डिट्टो आहेत.
हो.
हे माझे आजोबा आणि मी. हा बाबांचा जुना फोटो आहे. म्हणजे ज्यांनी कोणी भगरे गुरुजींना विदाऊट दाढी बघितलं नसेल त्यांनी इथे या, म्हणजे त्यांना हे फोटोज बघायला मिळतील.
हं. विदाऊट दाढी. हं. ओके. <laughs>
हे माझ्या आईचे आई वडील आहेत, त्यांचा जुना फोटो आहे.
हं.
अखिलेश आणि मी हे आमच्या जुन्या बिल्डिंगच्या गच्चीवर काढलेला फोटो, बाबांचा पूजा करतानाचा आहे.
खूप गोड आहे. हां.
आणि ही जी फ्रेम आहे यात बाबांचे आई बाबा आहेत, माझे आजोबा, आजी, बाबा, आत्या आणि काका.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर हे आमचे गुरुजी आहेत, प्रतापे महाराज म्हणून, ते असतात गुजरातला.
ओके. अच्छा. हं.
हे लहानपणीचे आई बाबा आहेत.
हा फोटो खूप गोड आहे. म्हणजे खरं तर असे फोटो असतात की
हो, ते बाबा आहेत आणि ती आई आहे.
कमाल आहे.
तो आईबाबांचा रोमॅन्टिक फोटो आहे.
तो तर खूपच गोड आहे.
त्यांची अजिबात इच्छा नव्हती हा ठेवावा, इथे काय करायचं, म्हटलं मला आवडतो तो.
<laughs>
त्याच्यानंतर हा आमच्या चौघांचा फोटो आहे. आम्ही बालाजीला गेलो होतो आणि काहीतरी एक एक्झॉटिक कोणीतरी हिरोईन अशी हवी होती, एक मॉडेल हवी होती.
हं. ओके. हिरोईन हवी. हं.
सो. <laughs>
अनघा.
दरम्यान अनघानं रंग माझा वेगळा, फिरतीचा वनवा उरी पेटला अशा मालिकांमध्येही काम केलंय. अनघाचं तिच्या भावासोबत अगदी घट्ट नातं आहे. त्यामुळेच भावाच्या लग्नात अनघाची भलतीच धमाल पाहायला मिळते. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.